शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आज बऱ्याच शेतकरी बंधूंच्या कमिटमेंट आलेले आहेत. त्यांना एक्झॉटिकमध्ये ॲव्हॅकडोची माहिती घ्यायची आहे, ज्याला ॲव्हॅकडोला आपण बटर फ्रूट म्हणतो आणि ज्याची आपले महाराष्ट्रात सर्व ठिकाणी लागवडी झालेली आहेत. तत्पूर्वी शेतकरी बंधूंना आपल्या चॅनलवरती सर्व फळझाडाच्या लागवडीपासून, त्याचबरोबर लागवड अंतर असेल, त्याचबरोबर त्याचं उत्पादन, हे सर्व आपल्याला या चॅनलवरती सर्व फळझाडांची माहिती, त्याचबरोबर एक्झॉटिक रोपांची माहिती हे सर्व आपल्या चॅनलवरती आहे. आज दिनांक 9/3/2024ला आपण बटर फ्रूट म्हणजे ॲव्हॅकडो कलमी रोपाची आपण माहिती घेणार आहे. त्याचबरोबर लागवड अंतर आणि ही जी लागवड महाराष्ट्रात नाशिकमध्ये असेल, त्याचबरोबर संभाजीनगरला ही जी लागवड झालेली आहे. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचं आहे, कारण आपल्याला ह्या चॅनलवरती 6000 व्हिडिओ आहेत. त्याचबरोबर सर्व फळझाडांची माहिती. आपली नर्सरी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी. आपल्याकडे अशी नवनवीन व्हरायटी, आता एक्झॉटिकमध्ये आपल्याकडे star fruit, लिची, सफेद जाम म्हणजे ज्याला वॉटर ॲपल म्हणतो आपण, त्याचबरोबर व्हाईट जाम, ॲव्हॅकडो असे सर्व आपल्याकडे फळझाडे मिळतात. जी आता आपण माहिती घेणार आहोत ती कलमी झाडं आहेत. आता हे जे रोप आहे हिची किंमत आहे आपल्याला 3 किलोच्या बॅगमध्ये 350 रुपयाला रोप आहे, जे असं प्रकारे ग्राफ्टिंग केलेलं आहे. बघू शकतो आपण. आपल्याकडे सर्व फळझाडे मिळत असल्यामुळे शेतकरी बंधूंना एकाच छताखाली 35 एकरात आपल्याकडे रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, त्याचबरोबर या चॅनलवरती आपल्याला रोप लागवडीपासून सर्व नियोजन मिळत असतं.
हे पेर आहे,
आपल्याकडे एक्झॉटिकमध्ये
मोठ्यामध्ये दाखवू ना, लहान कुठं बघणार आहे का?
जे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, बटर फ्रूट असेल, ॲव्हॅकडो, त्याचबरोबर लिची, star fruit, पेर अशी जी सफरचंद अशी जी एक्झॉटिकमध्ये फळं येतात.
आवाकाडो.
आता सरासरी ह्या रोपाची जी किंमत आहे ॲव्हॅकडोच्या कलमी रोपाची किंमत ही 350 रुपये असते. बघू शकतो आपण.
हे जांभूळ आहे.
तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी.
30 ग्रॅम पण.
आता शेतकरी बंधू, जर आपण ॲव्हॅकडोची जर माहिती म्हटलं तर याला कोकणातील हिरवं सोनं म्हणतात, मराठीमध्ये ग्रीन गोल्ड.
तर आता ॲव्होकॅडो जर म्हणलं तर याला लोणी फळ पण ह्या नावानं ओळखलं जातं. लोणी फळ म्हणून हिची फळाची ह्या काळात चांगलीच ओळख झालेली आहे. ग्रीन गोल्ड म्हणजे हिरवं सोनं. आता ॲव्होकॅडो जर म्हणलं तर हिची आपल्याला लागवड व्यावसायिक व्यापारीदृष्ट्या करता येते. काजू, त्याचबरोबर आंबा, ॲव्होकॅडो ही जी फळं आहेत ही अतिरिक्त फळपीक म्हणून ठरू शकते. आता ह्या फळाची जी साल येते ती जाड असते आणि हिरव्या रंगाचं फळ असतं. ॲव्होकॅडोमध्ये जे गुणधर्म आहेत हे आरोग्यासाठी आपल्याला पौष्टिक, त्याचबरोबर हेल्दी लाईफस्टाईलमध्ये ॲव्होकॅडोचा आवर्जून समावेश होतो. आपल्याला याच्या फळामध्ये अर्ध्या फळामध्येच 160 कॅलरीज असतात. ॲव्होकॅडोच्या जे आपल्याला शरीरातील मानवी म्हणजे शरीरामध्ये जे आपल्याला बरेचसे जे उपयोग जे आहेत हे आरोग्याच्या दृष्टीनं आपल्याला वरदान असणारं फळपीक आहे. आता हिची लागवड जर म्हटलं तर आपण 25 बाय 25 फुटावरती करू शकतो. एकरामध्ये आपण 70 रोपाची लागवड करायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला आंतरपिकंही घेता येतील. साधारण ह्या झाडाला फुलं आल्यापासून 5 महिन्यामध्ये फळ तयार होतं. आज बाजारामध्ये नवीन वस्तू असल्यामुळे, नवीन फळ असल्यामुळे चांगला दर मिळत असतो. व्यापारीदृष्ट्या आपल्याला महाराष्ट्रात मी बऱ्याच ठिकाणी ज्या लागवडी दिलेल्या आहेत आणि आपल्याला लागवड अंतर 20 बाय 20, 25 बाय 25 या अंतराने केलं तरी चालू शकतं. आता आरोग्याच्या दृष्टीने जर म्हटलं तर आपल्याला पहिली गोष्ट म्हणजे ह्या फळापासून आपलं शरीरातील जे हृदय जे म्हणतो आपण हे निरोगी राहतं. त्याचबरोबर आपलं वजन जे असतं हे आटोक्यात राखण्याचं जे काम या फळापासून होतं आहे. पचनक्रिया सुधारते. त्याचबरोबर आपल्याला डोळ्याच्या आरोग्यासाठी फायदेशीर असणारे फळ आहे. सांधेदुखीसाठी पण, म्हणजे आपल्या शरीरामधील हाडे मजबूत करण्यासाठी, ब्लड शुगर आटोक्यात ठेवण्यासाठी, तसेच विविध कॅन्सरपासून आपलं संरक्षण करण्यासाठी, <coughs> त्वचेचे आजार सुधारतात. असे हे औषधी ॲव्होकॅडो बटर फ्रूट जे प्लांट आहेत हे आपल्याला आपल्या नर्सरीतून सर्व ठिकाणी शेतकरी बंधूंना ही रोपं दिली जातात. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन दिलं जातं.
एवोकडो हे फळ खायचं झालं तर आपण सलाड म्हणून प्रामुख्याने जर कच्चं फळ खाल्ले जातं, त्याचा आपल्या शरीराला आरोग्यासाठी फायदा चांगला आहे. ॲव्होकॅडोचे लहान तुकडे करून त्यावर काळी मिरी किंवा सैंधव मीठ असतं, ते मीठ लावून आपण सलाड म्हणून याचा वापर करू शकतो. आता ॲव्होकॅडोची लागवड जर म्हटलं तर भारतात कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, महाराष्ट्रामध्ये पुणे, संभाजीनगर, नाशिक, खडकी, फलटण इत्यादी ठिकाणी आपल्याला लागवडीसाठी हे चांगलं वातावरण आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्या झाडाची वाढ चांगली, जमिनीच्या बाजूला जी फांदी झुकलेली असते ते आपण साधारण झाडाला जी छाटणी म्हणतो आहे ती करू शकतो आणि झाड डोलदार असं बनवू शकतो. साधारण आपल्याला या झाडाला फुलं आल्यापासूनच आपण टोटल 5 महिन्यामध्ये फळ तयार होतं. आता तयार फळातील जर आपण घरात चरबीचं प्रमाण म्हटलं तर ते सरासरी 7 ते 10% आणि काही ह्याच्यामध्ये आपल्याला 15 ते 20% असते. जे आपण आज एवोकडो बटरफ्रूटची जी माहिती घेतो आहे ही महाराष्ट्रात इतर पिकासारखीच आपली आता लागवडी जास्त प्रमाणात झालेली आहे. बघू शकतो आता रोपांना नवीन पालवी आलेली आहे आणि त्याचबरोबर आता जे आपण मोहर म्हणतो तो मोहर येत असतो. तर शेतकरी बंधूंनी सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याकडे अशी एक्झॉटिकमध्ये जी रोपं मिळतात त्यामध्ये आपण जे आता याच व्हिडिओमध्ये आपण जे बघत आहोत एक्झॉटिकमध्ये आपल्याला सफरचंद असेल. आता हिची जात आहे हरमन 99. हे महाराष्ट्रात कुठेही लागवड केली तरी आपल्याला उत्पादन चालू होतं. सरासरी ह्या रोपाची किंमत आपल्याला 2 वर्षाचं रोप आहे, 3 किलोच्या बॅगमध्ये 200 रुपये किंमत असते. त्याचबरोबर पेर म्हणून जे फळ आहे त्याची पण आपण लागवड करू शकतो. साधारण 3 किलोच्या बॅगमध्ये साधारण त्याची किंमत आहे 350 रुपये. शेतकरी बंधूंना असे आपण जी रोपं देत असतो ही लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्याचबरोबर आपल्याकडे मिरॅकल फ्रूट म्हणून असतं 8 बाय 10ला. एक्झॉटिकमध्ये आपल्याला हे 450 रुपयाला रोप बसते. बघू शकतो आपण मिरॅकल फ्रूटचं, याला रेड कलरची फळं येतात, ब्लूबेरी म्हणून येतं, याला जांभळट कलर आणि लाल कलर अशी मिक्सिंग, थोडक्यात करवंदासारखी फळं येतात. तर आपल्याकडे एक्झॉटिकमध्ये अशा प्रकारची मलईन ॲपल असेल जिची महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी अशा लागवडी केली जातात. बघू शकतो आपण मलईन ॲपलचं पान.
मेडिसिन प्लांटबरोबरच आपल्याला सर्व प्रकारची फळझाडे, मसाल्याची रोपे, त्याचबरोबर एक्झॉटिकमध्ये आपल्याला सर्व प्रकारचे असे रोपे मिळत असतात. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. त्याचबरोबर महाराष्ट्राची आपल्या आता बऱ्याच ठिकाणी ब्लूबेरी असेल, मिरॅकल फ्रूट असेल, त्याचबरोबर पेर, सफरचंद अशा सर्व झाडांची लागवडी झालेली आहे. आपल्याकडे इतर जाती जर म्हटलं तर आपल्याकडे नीरफणस जो भाजीसाठी वापरला जातो, साधारण 1.25 ते 1.5 किलोपर्यंत फळ होतं आणि मोठमोठ्या हॉटेलमध्ये जे तळे जातात त्यासाठी आपल्याला हा भाजी म्हणून नीरफणस लागवड केली जाते. त्याचबरोबर पपनस ही व्हरायटी पण आहे आपल्याकडे. आता आपण ह्याच व्हिडिओमध्ये star fruit आणि लिची ही झाडे बघणार आहोत आणि पुढील व्हिडिओ आपला star fruit ह्या लागवडीची माहिती येणार आहे. आता star fruit म्हटलं तर आपण जे मॉलला बघतो, जे फळ खायला आंबट गोड, त्याचबरोबर केळासारखी त्याची कलर साईज होते आणि जे मॉलला 350-400 रुपये किलोनं विकलं जातं. आता हे आपल्याकडे 2 वर्षाची रोपं आहेत. साधारण किंमत जी आहे ती 180 रुपये आहे. त्याचबरोबर आपल्याकडे लिची अशी सर्व फळझाडे मिळत असतात. आता लिची जी आहे आपल्याकडे ती पण मग आपण बघणार आहे व्हिडिओमध्ये. आपल्याकडे नोनी फ्रूट म्हणून पण प्लांट मिळतो, 300 रुपये किंमत असते. औषधी जे नोनी फ्रूट म्हणतो आपण, याला फळं येतात ते अशा प्रकारचं नोनी फ्रूट. तसेच आता आपण लिचीची पण रोपे पाहणार आहोत. आता ही जी लिचीची रोपं आहेत लावल्यापासून आपल्याला 2-2.5 वर्षात चालू होतं ही लिची. फळ दिसायला शायनिंग तसेच चवीला गोड, आंबट गोड फळ येतं आपल्याकडे. आता ही लिचीची मोठी रोपं आहेत, मोठी बॅग साईज आहे. सरासरी आपल्याकडे 150, 350 असे प्रत्येक साईजनुसार रोपं मिळत असतात. लिची जर म्हटलं तर आपल्याकडे ह्या साईजला पण आहे, बघू शकतो आपण. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, रोप दिल्यापासून सल्ला मार्गदर्शन असे एक्झॉटिक आपल्याकडे. बऱ्याच शेतकरी बंधूंचं मत आलं की सर एक्झॉटिकमध्ये व्हिडिओ बनवा, एक्झॉटिक फ्रूटचा व्हिडिओ बनवा, जेणेकरून आपल्याला तिची लागवड त्याचबरोबर सर्व माहिती मिळेल. तसेच आपल्याकडे सफेद जांभूळ पण मिळते, अंजीर असेल, बघू शकतो आपण अंजीर.
जांभळमध्ये सफेद जांभळ, अशा प्रकारची ही जांभळ, त्याला आता फ्रुटिंग चालू आहे. तर शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, शासनमान्य नर्सरी. बुकिंगनंतर रोपे घरपोच, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. आंब्याचे आपल्याकडे बऱ्याच व्हरायटी आहेत, ज्या आपण B13 म्हणून, त्याचबरोबर आपल्याकडे आंब्यामध्ये ज्या जाती आहेत ह्या वेगवेगळ्या इम्पोर्टेड व्हरायटी आहेत. B7, B13, त्याचबरोबर मियाझाकी जापनीज आंबा, आंबट गोड चिंच, PKM Thai चिंच म्हणतात, 3 वर्षाची रोपं. त्याचबरोबर बारमाशी आंबा, चौसा आंबा. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, जिथे आपल्याला 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळतात. शासनमान्य नर्सरी आहे, त्यामुळे आपल्याला अनुदानला बिल मिळतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. सर्व आपल्याकडे व्हिडिओमध्ये आपल्याकडे अजून भरपूर फळझाडांची माहिती घ्यायची आहे. जसा व्हिडिओ आपला अपलोड होईल त्याप्रमाणे शेतकरी बंधूंची मागणी येते, त्याप्रमाणे आपण व्हिडिओ बनवत असतो. गोड चिंच, देशी आवळा असे सर्व संत्री, मोसंबी अशी सर्व रोपं आहेत. तर शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंच्यापर्यंत व्हिडिओ पोचवा. असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, नवीन अपडेट मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं, लाईक करणं, शेअर करणं गरजेचं आहे. ही सफेद जाम आहे, हिची पण आपण एक्झॉटिक फ्रूटमध्ये जे आपण मॉलमध्ये बघतो सफेद जाम, रेड जाम, ज्याचा आपण बाय प्रोडक्ट पण होत असतं. तर अशा प्रकारची ही लागवड आपण शेतामध्ये बांधावरती लागवड करू शकतो. महाराष्ट्रात माझ्या बऱ्याच ठिकाणी बागा पाहण्यासाठी आहेत. अधिक माहितीसाठी <clears throat> न विसरता शेतकरी बंधूंनी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.